नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या ताज्या तवान्या करकरीत अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात जरा वेगळी होते, कारण प्रत्येक ब्लॉगमध्ये आपली सुरुवात होते घरातून, आपल्या रूममधून. तर आपली आजची सुरुवात होते आपल्या गाडीतून. तर आपण चाललोय आज कॅम्पिंगसाठी आपल्या लहानपणाच्या लहान
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
लहानपणीचे जे मित्र आहेत आपले, त्यांच्यासोबत आपण चाललोय कॅम्पिंगला. तर तुम्हाला तर माहिती आहे, डुक्कर बिल्ला तो तर असतो शंभर टक्के.
हे वाडखाव.
तर अभी वो ड्राइविंग कर रहा है. और देखो गाइस, हमारे बेटा जो गोवा पे गया है, इधर कैसे आ गए?
मुझे क्यों तोड़ा?
चचा, ये इधर कैसे आ गया? देखो, आमचा पोरं गोव्यात गेला पण इथं काय दिसतं माहित नाही.
दीप.
आणि तर मी आहे, आपले बांगड बिल्ला आहे आणि आपल्यासोबत एक नवीन मेंबर आहे यावी, म्हणजे नवीन मेंबर नाही ते आपल्यापासून आधीपासूनच आहे, पण ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आलेत. तर तुम्ही बघू शकता की बबन शेठ, आपण त्यांचं नाव बबन शेठ ठेवलं, बबन्या ठेवलं होतं, बबन्या. तर ये देखो गाइस, किरण शेठ है, सॉरी बबन शेठ है, तो ये भी अपने जाते.
ए पायकडे
तो बबन शेठ, हम और चच्चा अभी जा रहे. आणि बाकीची जी मंडळी आहेत म्हणजे आपली कुक्कू, चच्चा, ते सगळे पुढे गेलेत. आणि आपला एक नल्ला दलाल रोहित तो पण आलेला आहे.
हे मी बघ कसं बसलोय.
तर तो पण ते पण पुढेच सगळे, आम्ही मागे, कारण भाई बबन शेठने जरा उशीर केला आम्हाला यायला, त्यामुळे जरा उशीर झाला.
सीट बघ कुठे.
त्यांनी आम्ही निघणार होतो अडीचला आणि बबन शेठ आले साडेचारला आणि आत्ता वाजलेत साडेपाच. तर खूप लेट झाला आम्ही. तर चला, चच्चा नाचो.
यो
हा, तर काय आता आपलं I think अजून अठरा किलोमीटर आपल्या इथून पासून, आणि बाकीचे लोक पुढे पोहोचलेत. मला वाटतं सहा किलोमीटर एक जण थांबलाय, म्हणजे चेतन मतलब कुक्कू. आणि जो नल्ला आहे का जो रोहित भा भाडकाव, तो गेलाय डायरेक्ट पोहोचला, तो पुढे गेलाय. आणि इकडं बघा बाई, डोंगर बिंगर बघा माणसं आहे. आणि त्यात त्यात हा बिल्ला, बांगड बिल्ला, शिकार के खोज में निकला है बांगड बिल्ला, ऐसा विषय.
यो
और काय जिथं बघ इथं पाणी काहीतरी काय डॅम आहे का का काय
हा पवना टाइमच आहे. बोटिंग बिटिंग आहे इथं.
काहीच नाही तिकडे पण.
ये.
तर काय झालं बाई, इथं बोटिंग बिटिंगचा फुल विषय आहे. तुम्ही बोटिंग बिटिंग तिकडं I think hotel camping पण तिकडं त्या साईडला, त्या साईडला कॅम्पिंग पण आहे आणि मस्त आहे काय.
हा अ, किरण कुठला टाइम आहे रे हा?
काय माहित, डॅम नाही रे, तलाव तलाव बनवलाय.
अरे हा पवना डॅम नाही वाटत मला, तलाव वाटते हा. काय जात तलाव वाटतं मला, तलाव आहे तलाव, कारण डॅम यासाठी डॅम पुढे अजून भरपूर. तो गाईज ऑलमोस्ट आम्ही पोहोचलोय, पाच सहा किलोमीटर राहिले, सॉरी पाच सहा दहा किलोमीटर राहिले, ऑलमोस्ट पोहोचलोय. आणि गाईज रस्त्यामध्ये व्ह्यू खरंच एकदम भारी बादशाह आहे. आणि बिल्ल्याची लायकी नाही गाईज, दल्ला नीट चालत नाही गाडी, याची लायकी नाही. ह्याला हेट द्या कमेंटमध्ये. आत्ता गाडी त्याने आपटली बाळगावने,
अरे दिसला नाही स्पीड ब्रेकर.
त्याची लायकी नाही, त्याला दिसत नाही गाईज.
तो पोरगी बघत होता, मला काय दिसणार स्पीड ब्रेकर?
We I guys मेरा संबंध ही नाहीये. हे काय पण बोलते गाईज, माझा काय संबंध नाही, तुम्हाला माहिती आहे. तुमचा भाऊ पोरी बघत नाही.
हा पोरगी
हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
दिसला का स्पीड ब्रेकर?
<laughs> गाईज गेम केला आणि या या बिल्ल्याने गेम केला आता माझ्यावरती, ह्याची लायकी नाही.
दिसला दिसला का स्पीड ब्रेकर? दिसला का स्पीड ब्रेकर सांग.
दिखे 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 हा गाईज स्पीड करता बरोबर बरोबर. आईच्या गेम करतो झाला साल्याने गेम केला माझ्यावरती यार.
सांगितलं का तुम्हाला स्पीड ब्रेकर आहे? सांगितलं का?
अब मैं गाड़ी चलाएगा,
नको बाई, ह्याला दाखवायला नको, याची लायकी नाही गाईज. बबन भाऊ गुल बाबा,
अब तेरा भाई गाड़ी चलाएगा.
बबन भाऊ उनके झुंड में है अभी, उनको हम डिस्टर्ब नहीं करेंगे.
गाड़ी आप
आणि गाईज लोकेशन खूप भारी बहुत होता.
गाड़ी दिखाओ कौन दिखा रहा चला रहा गाड़ी?
बिल्ला बोंग गोंग बोंग चांबी चला रहा है.
यो फॉसिल फॉसिल
हाँ गाइस फ्लेक्स कर रहा है, फ्लेक्स कर रहा है कुत्ता, फ्लेक्स कर रहा है, लाइक ही नहीं उसके.
कॉपी.
पण गाइस खरं भाई रोड एकदम बादशाह. आणि ये के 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 सॉन्ग हाय हाय मजा आ रहा है दोस्तों.
तेरी चल में
मतलब रोड ट्रिप में अपने बचपन के यार.
आईच्या गावातले गाण बसले रे रचना.
तर गाइस रोड ट्रिप मध्ये आपले लहानपणचे मित्र आणि हे के के सॉन्ग म्हणजे एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे गाइस. तर सहा किलोमीटर वरती म्हणजे लोकेशन पासून सहा किलोमीटर आपले एक गाडी थांबली, तर त्यांच्या धाव्या कॉल होतो. आणि आम्ही
किती किलोमीटर दिसतो रे पती?
अजून आठ किलोमीटर आहे आमच्यापासून, म्हणजे अजून दोन किलोमीटरवरती ते आहेत. तर पोहोचू आपण. तर चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट लोकेशनवर तुम्हाला भेटतो आता. लोकेशनला पोहोचले आता आपण जस्ट. आणि आता आपण आपले कॅम्प बघतोय की कुठं आपण रात्रीचा झोपणार विषय. तर काय इथं कॅम्प वगैरे तुम्हाला प्रॉपर लोकेशन दाखवतो कुठं काय. आणि साईडला कसं पाणी बघा, किंग व्ह्यू असं बाहेर पडलं की डायरेक्ट बादशाह व्ह्यू येऊ सकाळी मस्त हा जगा मगा मला बघा असा विषय. काय एकदम बादशाह लोकेशन आहे, किंग किंग.
बोला ना.
कुठले होते ते
थांब ना, सांगते ते.
गेले नाहीत तिथले कुठले? हे तिथे जातात का आपल्याला?
अरे कुठे टेंट आहेत का तिथं? टेंट नाहीत भावा ते.
स्वतःच वाटतं मला वाटतं.
फोटो काढ ना.
काय जेव्हा इथं मस्त आहे की टेंट वगैरे इथून असं. आणि तिकडं मला वाटतं जाता येत असं, पण ती आपलं नाही. आणि काय लोकेशन बघा एकदम बादशाह.
King location king. Guys ते बघतात आपल्या टेंट बघतात आपल्याला कुठलं.
हे बाकी आहेत, ते बाकी आहेत.
हा मग ठीक आहे, हे चालतील.
सहा बघा कुठलं ते.
गाईज इथून
हा हा एक साईडलाच द्या, लाईनीत द्या सगळे सहा.
गाईज या साईडचे घेते आपण टेंट मस्त आहे की. किरण शेठ, किरण शेठ फुल झांगा मागा माझा बघा विषय त्यांचा. कुठले
ए चेतन
इथनं घेऊ, इकडे घेऊ. तर गाईज मस्त आहे की आता भजी आलेत आणि मस्त भजी, टेस्ट छान आहे आणि मस्त सॉस सोबत खायला किंग आहे
बघू हे भजी. तिने चहा पाणी करतोय. भजी घे ना. नाचायचं का यांच्यामध्ये?
एकदम बादशाह गाईज.
आहे नाचायचं का यांच्या?
भजी फक्त चहा बादशाह नाही, बाकी किंग आहे. आणि गाईज किरण शेठ वन साइड धुंदीमध्ये नाचतात ते. हमरे बांगड़ बिल्लू जी और तुम्हारे भाई चुमा चुमा दे, तुम भी चुमा दे. हा तर कायच बघा आता रा मग अशी तुम्हाला नॉर्मल व्ह्यू दाखवला, आता रात्रीचा व्ह्यू बघा एकदम भारी. इथं खेळायला बिळायला आहे. आणि हा चमन सॉरी हा रोहित आहे आपला, बेंगलोरवरून आला, बेंगलोर ना रोहित, सॉरी हैदराबाद, तो शिफ्ट झाला तिकडं.
हैदराबाद रे. मग मी शिफ्ट होत राहतो.
इथं मस्तपैकी बॅडमिंटन खेळू शकतो तुम्ही. आणि हा रोहित काय शिफ्ट होत राहतो सारखा, मध्ये हैदराबादला होता, आता बी हैदराबादलाच आहे मला वाटतं. सॉरी सॉरी आधी बँगलोरला होता, आता हैदराबादला. आणि काय इथं आपला कॅम्प आहे कोपऱ्यामध्ये. यार ये देखो काय लगता है गाइस, इससे ना पानी में जा सकते, मेरा विषय ऐसा लग रहा है. इस साइड पत्ते खेलता है. चचा कैसे लग रहा है आपको पत्ते खेल के?
अरे मस्त.
सब लोग बबन्या बांगडे बिला बबन्या, अरे जीवाचा जीव तो बबन्या, अरे काळीज आपला
कळालं रे तू? कोण आहे चॅलेंज?
तीन चौऱ्या.
बबन्या, अरे बबन्याला दाखवते की
चॅलेंज.
उचल.
बबन्या. गाईज ये आपला नया मेंबर है बबन्या.
अरे आधे
तर अरे
काहीतरी.
आधे
आद्या छगन छगन छगन
ये देना, ये देना, मैं तेरे वास्ते नाची.
अरे छगन.
चगन.
गाइस वन साइड गाइस ये अपने चच्चा वो कुकू कुकू, आपको
अरे उचल.
अरे तू काय, तुला काय घ्यायची हौस आली काय?
कुक्कू तो पता है ना कौन है, वो कुक्कू है.
एकच डाव खेळायचा.
तो गाइस वन साइड पत्ते का खेल चल रहा है इधर,
आईच्या गावात
घे परत.
मैं नहीं खेल रहा.
नववी.
ती पण गेली माझ्या.
अरे खेळू तर दे गेम.
चॅलेंज चॅलेंज.
घे ना.
इथं चिकन आणलंय,
कॉमर्स आहे ती.
ती सायन्स आहे.
पण तुम्हाला माहिती आहे की तुमचा भाऊ शनिवारचं चिकन खात नाही.
मी खातो.
तर हा बिल्ला दलिंदर मला असं असं हे आणलं जरा हातात दे, हा तर काय असं हे दाखवते, पण मी हा काहीच मस्त आहे मस्त आहे वास घेऊनच मजा घेते, कारण आज शनिवारचं मी खात नाही चिकन वगैरे.
बघ ना ट्रॅजेडी. ये ये बडी आता गुरु, ये बडी आता.
तर असं वाटतं काय यार शनिवार चालू,
काय काय
आठ चौक्या.
व्हेज खाल्लं पण ते व्हेजमध्ये पण मजा नाही आली. आणि चिकन काहीच बघा ना असं आहे ना, हा बिल्ला बिल्ला काहीच मला असं दाखवून दाखवून खाते तर मला असं एकदम कसं होते, पण काय करू ह्याची पण लायकी नाही काहीच, आणि उद्या पण खाऊ शकत नाही.
नाही नाही ए
काहीच आता मी बॅडमिंटन खेळतोय मस्त आहे की, तुम्ही बघू शकता. झुंज मची इधर मचा रे ए हा, ज्यांचं झालं त्यांनी थांबा. गाईज, मस्त पैकी हरलेली ही.
आउट झाली आहे मी.
आउट झालेला आहे, गावठी पद्धतीने आउट झालेली आहे.
रुकू, लाईव्ह आहे. लाईव्ह नाही, ब्लॉग बनवतोय.
लाईव्ह नाही, ब्लॉग है. तो गाइस, इधर अभी अ, किरण शेठ खेल रहे. किरण शेठ तो आउट नहीं हो रहे. किरण शेठ फुल मचा रहे. बबन the boy, देखो चमन इधर सिर्फ देख रहा है और रेफरी का काम करो तुम, हम ही कर रहे हैं अभी. चचा बिल्ले जी नाचो. You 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 इधर इधर you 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 you. मुंग मुंगळा मुंग.
बघू रे ते.
गाइस, बघा बिल्ला काय खेळतोय गाइस.
आपल्यापेक्षा जास्त ऍडव्हेंचर कोणीच केलं नसेल हा कोंड्यावर.
आज आजचं आजचा ॲडव्हेंचर, आजचा सॉरी, कालचा ॲडव्हेंचर कधी विसरणार नाही भाऊ.
काय घातलं दगडांवर झोपलोय आम्ही. तुला माहिती का ही राज राज.
तो गुड मॉर्निंग दोस्तों, अभी सुबह तो हो चुकी है हमारी. आणि काही आमचा आम्ही म्हणजे अशा स्पॉटवर झोपलो आम्ही मस्त आहे की इथून एकदम सनसेट बादशाह दिसतो. अजून सूर्य तर आला नाहीये, पण तुम्ही एक व्ह्यू बघू शकता, एकदम बादशाह आणि बबनीस वाला व्ह्यू ना मेरी कोकड़ू.
फ्लॅश बंद कर. वेदांत, चार्जिंग आहे का किती आहे?
व्यू देखो गाइस, सिर्फ व्यू देखो और व्यू को इज्जत दो ना मेरी किम्बी ना किम्बी.
सोळा. अरे, आपण लावू. थांब. याला किती आहे?
व्ह्यू देखो सिर्फ. गाइस, आम्ही झोपलो बघ कुठं बघ, आम्ही असं झोपले मस्त आहे की.
हे माझं वन प्लस चेतन तुझ्याकडे का?
आणि आता व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यूमध्येच काय मजा आहे काय.
घे ना वन प्लस.
अजून सूर्य आलेला पण पण king of the ring view आहे आणि आमची ट्रिप एकदम बादशाह तिथे. तर काय आता थोडं आम्ही झोपतो जरा, आम्हाला जरा झोप यायला लागली अजून. तर मस्त आम्ही झोपतो आणि तुम्हाला अं, उठल्यानंतर भेटतो.
वेदांत,
तर तुम्ही तोपर्यंत एन्जॉय करा व्ह्यूला. व्ह्यू एकदम बादशाह अँड बबन आहे, बबन.
वेदांत.
आता परतीचा प्रवास सुरू झालाय. सुरू म्हणजे सुरून भरपूर आलाय. ऑलमोस्ट मला वाटतं अर्ध्याच्या वरती आम्ही आलोय. अजून इथून आहे ते बऱ्यापैकी आहे किलोमीटर घरी जायला. आणि त्यामध्ये भाई लोकांना खूप त्रास, उलट्या बिलट्या व्हायला लागले वन साईड. ह्याच्यामुळं काय भाई झोप बीप नाही, रात्रभर एक पत्ती बित्ती खेळत होती, तर भरपूर लोकांना त्रास झाला. पण काय विषय नाही, आता आम्ही चाललोय परत. आणि सकाळी मस्त की आम्ही सनराईज बघितलं, पण प्रॉपरली नाही बघितलं, थोडंफारच बघितलं. आणि परत तुम्ही बघितलं होतं की आम्ही झोपलो होतो मस्त की पाण्याजवळ. तर मी, बिल्ला आणि आम्ही झोपून गेलो. तर आता चाललो काय परत. I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असावा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला ताजी विसरू नका. माझे कोकडू. तर काय मी तुम्हाला भेटतो अशाच नवीन ताज्या तवाने करकरीत अं, पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तब तक के लिए डाला काळजी घ्या. मी येतो, मी तुम्हाला भेटतो पुढे. तब तक के लिए दुआ में गाइस आणि चुम्मा के दिल में सांबर. Bye bye, love you guys.